काल दिनांक 28 रोजी वाडा तालुक्यातील जामघर ग्रामपंचायत हद्दीतील अनेक वर्षापासून रखडलेल्या मोकाशीपाडा येथील अंतर्गत रस्त्याचे उद्घाटन ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ग्रामस्थ उपस्थित होते.
तर आमच्याकडे रस्ता नव्हता, पण कपिल पाटील साहेबांनी आम्हाला रस्ता हा दिला. तसेच त्यांच्या अगोदर येऊन कापसे साहेबांनी इथं येऊन बघितलं, ती परिस्थिती फार कठीण होती. त्यांनी आणि आता ते ह्या मेच्या दरम्यान रस्ता आमचा एकदम बनवून दिलेला आहे, व्यवस्थित झालेला आहे. आणि पुढचा पण थोडासा आहे खराब रस्ता, तो आमचा बनवून द्यावा हे आमची विनंती आहे. कपिल पाटलांचे आभार आम्ही असे मानतो की खरोखरच आम्हाला ह्या रस्त्यात चालायला एवढा पावसाळ्यात आम्हाला एवढा त्रास व्हायचा आणि त्यांनी जो रस्ता बनवून दिला त्यामुळं त्यांचा आभार कसं मानावे हे आम्हाला खरोखर फार खंत वाटते की खरोखर त्यांचे आभार फार आम्हाला फार उपकाराचे आहेत असं आम्हाला वाटते.
आम्ही आयुष्यात त्यांचे उपकार विसरणार नाही, एवढीच माझी नम्र विनंती, हेच माझं मागणं.
तसेच तालुक्यातील सोनाळे ग्रामपंचायत हद्दीतील सोनाळे खुर्द येथे रस्त्याचे भूमिपूजन ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते करण्यात आले असून त्यांनी त्यांचे म्हणणे मांडले.
आज माजी केंद्रीय मंत्री कपिलदादा पाटील यांच्या प्रयत्नाने मागच्या जे अंतर्गत रस्ता सोनाळा खुर्द हा अंतर्गत रस्ता ते भूमिपूजन आज आम्ही एका ज्येष्ठ आमचे ग्रामस्थ रामचंद्र मराठे यांच्या हस्ते श्रीफल वाढवून आम्ही केला आहे. परंतु गेले अनेक वर्ष आमच्या गावाचा गाव चढाव रस्ता जो आहे तो अतिवृष्टीमुळं दरवर्षी नित्याने खराब होत असतो. तर त्या रस्त्याचं सुद्धा काहीतरी निधी मिळून आम्हाला तो रस्त्याचा निधी उपलब्ध व्हावा अशी मी माननीय कापसे साहेब इथे आलेत त्यांना विनंती करतो की याच्यासाठी सुद्धा आम्हाला निधी उपलब्ध करून द्यावा. आम्ही वारंवार दरोडा साहेब यांना पण विनंती केली, परंतु हा रस्ता आज कित्येक वर्ष खूपच खराब, म्हणजे एखादी बाईकसुद्धा चढवायला खूप त्रास होतो. फोर व्हीलर तर उतरतच नाही, आम्ही गाड्या खाली लावतो. तर कित्येक वर्ष हा रस्ता पेंडिंग पडून असल्यामुळं, प्रलंबित असल्यामुळं त्या रस्त्यासाठी आम्हाला निधी उपलब्ध व्हावा अशी मी विनंती करतो.
ते जे भूमिपूजन आज झालेलं आहे ते त्याच्याचबरोबर हा मेन रस्ता जर झाला तर चांगलीच गोष्ट होईल, कारण हा बरेच वर्ष प्रलंबित रस्ता आहे, याची गरज आहे, मुख्य रस्ता आहे आणि सगळे खड्डेच आहेत त्या रस्त्याला, रस्ता नाहीच राहिलेला. तर कपिल पाटील या शासनाने जर त्याच्यात हे केलं तर मन घालून जर रस्ता बनवला तर चांगलं होईल.
तसेच निषेध साई निषेध येथे रस्त्याचे भूमिपूजन करण्यात आले असून गावात शाळेत जाणाऱ्या मुलांना वह्यांचे तसेच खाऊंचे वाटप करण्यात आले. दरम्यान गावातील नागरिकांनी माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांचे आभार मानले. याप्रसंगी सुयसहायक नंदकिशोर कापसे, कृषी आघाडीचे सरचिटणीस पालघर जिल्हा राजू रिकामे, तालुका सरचिटणीस शंकर भोईल, प्रफुल्ल चौधरी तसेच सहकारी स्वप्नील गवळी, आकाश नाडे व गावकरी उपस्थित होते.